बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार. श्री गणेश आरोग्याचा मुख्यमंत्री कार्यालयाच्या वतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष, धर्मादाय आरोग्य कक्ष आणि सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्या वतीने कोल्हापूर जिल्ह्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या सार्वजनिक उपक्रमांमध्ये आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर घेण्यात यावीत अशा पद्धतीची विनंती आणि आवाहन आज मी आपणा सर्वांना करतोय. सार्वजनिक गणेशोत्सवाची चळवळ ही सामाजिक प्रबोधनाची आणि समाजाच्या उपयुक्त अशा पद्धतीच्या सर्व सामाजिक अशा कार्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. माझी आपल्या सर्व मंडळांना विनंती आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या या संपूर्ण अभियानामध्ये उत्स्फूर्तपणानं सर्व गणेशोत्सव मंडळांनी सहभागी व्हावं आणि एक सामाजिक उपक्रमामध्ये सुद्धा सहभाग घ्यावा. धन्यवाद.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.